नमस्कार प्रेक्षक, आपण आलेलो आहोत पिंपळवंडी या ठिकाणी. मयूर वाघ यांच्या घरासमोर एक मेंढी बांधलेली असताना तिच्यावर सकाळी 11च्या सुमारास बिबट्याने झडप घालून ठार केले. तर तेथील लहान मुलं खिडकीतून सगळे हे दृश्य पाहत होती. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की घटना नेमकी काय होती.
नमस्कार.
काय आलं नक्की का?
काल 11 वाजल्या सुमारास इथं वाघाने मेंढी बांधलेली होती. आम्ही वाघाच्या भक्ष्यातल्या पिंजऱ्यात. तर 11 वाजता काल इथं वाघ आला, त्यांनी ती मेंढी धरली. तर मी इथं गायांना पाणी पाजलो होतो, मी थोडा मागं उभा होतो. तर मागं उभा होतो तर घरचा दरवाजा उघडा होता. मी पळत गेलो, तो दरवाजा लावून आतमध्ये गेलो. त्यांनी फिरून माझ्यावरती झडप मारली. तर मी आतमध्ये पोचलो, तर त्या दरवाजाला येऊन ठोकला. तर तो इथं त्यांनी मेंढी धरली. पहिल्यांदा आम्ही आरडाओरडा केला, तो परत आमच्यावर धावून आला. मागं गेला, ह्या घासातनं वरती चालत गेला. तो वरती जाऊन तिथं नारळ झाडाखाली बसला. नारळाच्या झाडाखाली बसल्यावर तो परत आला, परत मेंढी धरली. तो असा 2-3 वेळा मागं परत जायचा, परत यायचा. तर आम्ही पप्पांना फोन केला, पप्पांनी वन अधिकाऱ्यांना फोन केला. त्याच्यानंतर एक तासा दीड तासांनी वन अधिकारी आले. वन अधिकारी आले तेव्हासुद्धा तो तिथंच बसला होता. मग त्यांनी ती मेंढी उचलली, पुढे नेऊन ठेवली. तर ती मेंढी पुढं नेऊन ठेवल्यानंतर त्यांचे डिस्कशन चालली, ती पिंजऱ्यात ठेवायची की इथंच ठेवायची. तर ते म्हटले जर इथंच पिंजऱ्यात नेऊन ठेवली तर वाघ तुम्हाला परत येऊन त्रास देईल किंवा माणसावर हल्ला करेल. तर त्यांनी ती मेंढी उचलली, जिथं एक नंबर सरीत वाघ डरकाळी फोडत होता तिथं ती नेऊन ठेवली. ते ठेवल्यावरती 10 मिनिटांनी वाघ आला, 2 वाघ आले. तर त्यांची ती थोडी झुंबड झाली. तो एक वाघ घेऊन या वावरात मेंढी घेऊन उतरला. परत तो वरती चढला, त्यांनी ती मेंढी एक साईडला ओढली आणि ते आत दोघं पण आतमध्ये घेऊन गेले. त्याच्यानंतर पिंजरा लावलेला आहे तिथं.
किती वाजता झाले
हे सगळं? 11 वाजता वाघ आलता आणि 1 वाजता हे सगळं घडलं. वाघ तिथं होता.
किती वेळ चालू होतं?
1 तास.
1 तास.
हां.
तुला भीती नाही वाटली का?
नाही, मी व्हिडिओ काढत होतो उभं राहून. तर मी पहिल्यांदा बाहेर आलो, पण घरचे म्हटले नको, तो फिरून परत आपल्यावर येईल. मग मी आतमधनंच व्हिडिओ काढले. दुसऱ्या वेळेस त्यांनी डायरेक्ट पंजे आतमध्ये घातले. दरवाजावर ओरखडे वगैरे वाढलेत.
दरवाजाला धडक दिली.
हां, आणि ओरखडे वाढलेत, पंजे वगैरे ओरखडे, असे आवाज वगैरे काढतो, डरकाळे फोडतात मोठमोठ्याने. तर तो इथंच बसला, त्यांची इथं झुंबड झाली, त्याची केस वगैरे पडलेली आहेत. बस इथं या का इथं खुटी होती तिची, त्याला ती खुटी उपटली नाही.
मेंढी कुठं बांधली होती? हम्म. हम्म.
त्यांनी डाव चांगला, मग त्यांची पहिली इथं झाली, मग त्यांनी ती मेंढी इकडे आणली. तिथं झाल्या का इथं वाघाची केस पण पडली,
हम्म.
वाघाची केस वगैरे इथं सगळं काही पडलेलं आहे. तर तो गेला आणि मग ती मेंढी आम्ही तिथे नेऊन ठेवली. त्यांनी ती मेंढी पकडली आणि खाल्ली.
किती वाघ होते?
2 वाघ होते. आणि मग रात्री डबल 10:30च्या वाजल्यास मला प्रदीप चव्हाण ते वनाधिकारी आले, त्यांनी वगैरे माहिती वगैरे केली.
हम्म.
माझ्या भावाला समजून वगैरे सांगितलं, त्याचा घाबरलेपणा घालवला. तर परत ते ना रात्रभर इथे यायचे, डरकाळे वगैरे फोडायचे. आम्ही त्यांना 5:30 वाजले सुमारास फोन केला. सकाळी 6:15च्या दरम्यान वनाधिकारी आले. तर तेव्हा सुद्धा ते वाघ असे चालत चालत डरकाळे फोडत त्यांच्या समोरनं गेले. मग आम्ही त्यांना दाखवलं.
किती वाघ होते?
2.
कुठून गेले सकाळी?
हे असे नारळापासून इथून जांभळीपासून चालत चालत त्या तिथवर गेले आणि तिथनं वरती वरती घुसले ते. बस एवढंच झालं.
काय झालं नक्की काल?
काल ना माझा भाऊ इथं गायांना पान दाखवित होता. मी इथं खिडकीतून होतो. मी त्याला दादा वाघ वाघ म्हटलो. तो इकडून पळायला असा गेला, कडी लावली दाराला. मग ये ना आम्ही आरडाओरडा केला का तो गुरकून यायचा आणि त्याला खुटीने उपटली म्हणून तो हिसके यायचा. इथं जाऊन बकराला टाकलं.
किती वाजता झाले?
हे ना 11 वाजता.
सकाळी?
हा.
तुला भीती नाही वाटली का?
वाटली.
मग तू कोणाला फोन केला मग?
मग
घरी कोण कोण होतं?
घरी ना आई, माई दीदी आणि हे दोन भाऊ.
हां हां मग पाहिल्यावर किती वेळ चालू होते सगळं?
पाहिल्यावर आहे ना ते मग 1-2 1 वाजेपर्यंत आहे ना फॉरेस्टवाले आले ते.
हां हां
मग हे आम्ही त्याला हुसकीत होतो ना, तो यायचा, धडका द्यायचा दरवाजाला.
तुला भीती नाही वाटली का?
वाटलेली.
याच्या आधी किती वेळा वाघ पाहिला?
त्या आधी लय वेळा पाहिला.
कुठे, इथंच?
हा.
काळजी घ्या.
हा.